ही मुंबई आहे. मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानाकडे जात असताना जवळजवळ मुंबईतला प्रत्येक रस्ता हा प्रत्येकपणे जाम झालेला आहे. जवळजवळ तीस ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटरचा रांगा या प्रत्येक रस्त्यानं लागलेला आहे. तुम्ही बघू शकता ही मुंबई आहे, परंतु रस्त्यावर कुठेही तुम्हाला गाडी येताना किंवा कुठेही गाडी जाताना दिसणार नाही. तुम्हाला ज्या ठिकाणी दिसेल, ज्या ठिकाणी तुम्ही पाहताल त्या ठिकाणी फक्त तुम्हाला मराठ्यांचं भगवं वादळ दिसणार आहे. संपूर्ण मुंबईमध्ये या ठिकाणी हलक्या ताशे, लयझीम अशा प्रकारचा वाद्य आणि मुंबई चारही रस्ते जाम झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी मुंबई जाम झालेली आहे. प्रत्येक चौकामध्ये आपण बघू शकता, प्रत्येक याच्यामध्ये खाली सुद्धा तेवढं जाम आहे, ब्रिजच्या वरी सुद्धा तेवढं जाम आहे. प्रत्येक ठिकाणी जाम झालेला आहे. मराठे ताकदीनं मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलांना सांगितलं होतं अगदी त्याचप्रमाणे घराघरातला प्रत्येक मराठा हा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आता मनोज जरांगे पाटील हे या ठिकाणाहून जरांगे पाटील जे आहेत ते आझाद मैदानाकडे निघालेले आहेत. आणखीन जरांगे पाटील मागं असताना मुंबईमध्ये मराठ्यांची प्रचंड मोठी लाट उसळलेली आहे. मराठे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. काल रात्री वाशीमध्ये काही जण थांबलेले होते, परंतु पूर्ण ताकदीनं ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही, आणि आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. घराघरातला, चौका चौकातला प्रत्येक व्यक्ती त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी मुंबईमध्ये आलेला आहे. आणि आपण बघू शकता की खाली सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जाम झालेला आहे. जिकडं पाहतो तिकडं खरं तर मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची काय देशाची राजधानी, आर्थिक राजधानी आहे, परंतु महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबई मराठ्यांनी पूर्णपणे ठप्प पाडलेली आहे. प्रत्येक चौकातला रस्ता, प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला जिकडं जाताल तिकडं अशा प्रकारे गाड्या दिसणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा अगदी गेल्या वेळेसपेक्षा गेल्या वेळेस वाशीतून माघारी गेले होते, परंतु यावेळेस मुंबईमध्ये आलेले आहेत आणि पूर्ण ताकदीनं घराघरातला प्रत्येक मराठा हा अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आलेला आहे. आणि आता सुद्धा प्रत्येक जण मुंबईकडे जे घरी असतील ते सुद्धा प्रत्येक जण निघत आहे. त्याच्यामुळं मुंबई हे आत्ताच ठप्प झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काय वातावरण असेल हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. जवळजवळ आता कॅमेऱ्याची रेंज पोहोचणार नाही, आपण एवढं शूट सुद्धा करू शकत नाहीत. एवढी प्रचंड मोठी गर्दी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकामध्ये तुम्हाला या ठिकाणी मराठीत दिसणार आहेत. मुंबई जाम झालेली आहे, मराठ्यांनी ती करून दाखवलेली आहे, म्हणजे शांततेच्या मार्गाने. परंतु मराठी ज्या ठिकाणी उभा आहेत त्या ठिकाणी रस्तेचे रस्ते ब्लॉक पडलेले आहेत. आपण बघू शकता प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मराठे बघायला मिळतील. प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी मुंबई जाम पडलेली आहे. आणि आपण बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक ठिकाणी टू व्हीलरवर सुद्धा या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये मराठा बांधव जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आणि प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक जो आहे तो या ठिकाणी जाम पडलेला आहे. आपण बघू शकता, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मुंबईमध्ये लाखोच्या संख्येनं गाड्या आलेल्या आहेत. करोडोच्या संख्येमध्ये सुद्धा ही संख्या असू शकते, एवढ्या ताकदीनं लोक मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत.